चला मंडळी, आज आपण करणार आहोत पावसाळ्यात आणि हिवाळ्यात जेव्हा वातावरणात सतत एक्स्ट्रीम बदल होत असतात तेव्हा रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे पौष्टिक लाडू. या लाडवांमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन, आयर्न आणि कॅल्शियम आहे. त्यामुळे सकाळी फक्त एक लाडू खाल्लात तर दिवसभर एनर्जेटिक वाटेल, थकवा जाणवणार नाही. शिवाय आपण हे लाडू बिना पाकाचे केलेले आहेत, त्यामुळे चुकणार नाहीत आणि फसणारही नाहीत. चला तर मग सुरुवात करूया. लाडू करण्यासाठी इथं मी जाड बुडाची लोखंडी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यापूर्वी मी सगळं साहित्य जे आपल्याला लाडवासाठी लागणार आहे ना ते इथे असं मोजून काढून तयार ठेवलेलं आहे, म्हणजे गोंधळ उडत नाही. सगळ्यात सुरुवातीला आपण यात मखाणे भाजून घेणार आहोत. हे 100 ग्रॅम मखाण्याचं पाकिट आहे आणि मी हे सगळे मखाणे वापरणार आहे. बरं, सुरुवात करतानाच पहिली आणि महत्त्वाची टिप सांगते. इथं आपण घेतलेले सगळे जिन्नस मंद आचेवर भाजायचे आहेत, तरच लाडू खमंग आणि रुचकर होतील आणि दीर्घकाळ टिकतील. 10 मिनिटं भाजल्यानंतर मखाण्यांचा रंग हलका पिवळसर झालेला आहे. आपले मखाणे भाजून तयार आहेत. भाजलेले मखाणे एखाद्या परातीत किंवा मोठ्या ताटात काढून घ्या. यानंतर एक वाटी भरून आळशी घेतलेली आहे. वजनानेही 100 ग्रॅम आहे. यालाच जवस सुद्धा म्हणतात आणि इंग्रजीत फ्लेक्सीड्स म्हणतात. ही एकच वाटी आहे ज्याने मी सगळं साहित्य मोजून घेतलेलं आहे. शिवाय सगळ्या जिन्नसांचं वजनी प्रमाण सुद्धा सांगितलंय. तुम्हाला जे सोपं वाटेल ते फॉलो करा. आळशी सुद्धा छान लालसर भाजून झालेली आहे. परातीत काढून घेऊया. यानंतर तीळ भाजायचे आहेत. इथं मी एक वाटी भरून आणि वजनाने 100 ग्रॅम पांढरे तीळ घेतलेले आहेत. काळे किंवा पांढरे कुठलेही तीळ घेतले तरीही चालेल, पण काळे तीळ पांढऱ्या तिळांपेक्षा जास्त पौष्टिक असतात, त्यामुळे शक्यतो काळे तीळ मिळाले तर अधिक उत्तम. माझ्याकडचे काळे तीळ नेमकेच संपले होते आणि हे लाडूची पूर्वतयारी करताना माझ्या लक्षात आलं. 7 ते 8 मिनिटं भाजल्यानंतर तीळ असे छान लालसर होतील आणि मस्त फुलून येतील. भाजलेले तीळ परातीत काढून घेऊया. यानंतर एक वाटी भरून आणि वजनाने 100 ग्रॅम पंढरपुरी डाळवं भाजायचं आहे. डाळं मात्र अगदी एखाद मिनिटच भाजायचं आहे, कारण ते भट्टीतून भाजून आलेलं असतं. त्यापेक्षा जास्त वेळ भाजलं तर डाळं चिवट होतं. यानंतर आपण सुकं खोबरं भाजणार आहोत. सुकं खोबरं 2 वाट्या आणि वजनाने 150 ग्रॅम आहे. सुकं खोबरं भाजण्यासाठी मी नेहमी अशा पद्धतीने 2 कालथ्यांचा उपयोग करते. 2 कालथ्यांनी खोबरं कढईतून छान सरकतं आणि सगळीकडून एकसारखं भाजलं जातं. सुकं खोबरं मात्र चांगलं लालसर होईपर्यंत भाजायचं आहे. एक वेळ थोडं जास्त भाजलं गेलं तरी चालेल, पण कच्चं राहता कामा नये. खोबरं चांगलं भाजलं गेलं नाही तर ते लवकर खवट होतं आणि लाडू खराब होतात. हे असं लालबुंद खोबरं भाजायला मला बरोबर 20 मिनिटं लागलेले आहेत. भाजलेलं खोबरं प्लेटमध्ये काढून घेऊया.
हे आहे अर्धी वाटी मगजबी, वजनाने 50 ग्रॅम आहे. अर्धी वाटी बदाम आणि अर्धी वाटी अक्रोड घेतलेले आहेत. हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता, म्हणून मी याचं वजनी प्रमाण मोजलेलं नाही. 5 ते 7 मिनिटात सुकामेवा छान भाजून होईल, यापेक्षा जास्त भाजू नका. भाजलेला सुकामेवा एका ताटलीत काढून घेऊया. हे अर्धी वाटी आणि वजनाने 50 ग्रॅम अळीव आहेत. यालाच हलीम सुद्धा म्हणतात आणि इंग्रजीत गार्डन क्रेस सीड्स म्हणतात. 1 टेबलस्पून खसखस घेतलेली आहे. ज्यांना हिमोग्लोबिनची कमतरता आहे, अशक्तपणा वाटतो, हॉर्मोनल इम्बॅलन्सचा प्रॉब्लेम आहे, PCOD, PCOS या सगळ्यांसाठी अळीव आणि खसखस हा रामबाण उपाय आहे. पावसाळ्यात आणि हिवाळ्यात जेव्हा हवेत थोडासा गारवा असतो त्यावेळेस अगदी दररोज न चुकता अळीवाचं सेवन करा. 5 मिनिटात अळीव आणि खसखस भाजून झालेले आहेत, एका प्लेटमध्ये काढून घेऊया. यानंतर कढईत 2 टेबलस्पून तूप घेतलेलं आहे आणि या तुपात एक वाटी भरून आणि वजनाने 100 ग्रॅम काळे मनुके परतून घ्यायचे आहेत. काळ्या मनुकांऐवजी आपले नेहमीचे जे चॉकलेटी रंगाचे बेदाणे असतात ते घेतलेत तरीही चालेल, पण काळे मनुके खूप जास्त फायदेशीर असतात म्हणून मी त्यांचा वापर केलेला आहे. मनुके 8 ते 10 मिनिटं परतल्यानंतर हे असे द्राक्षासारखे टम्म फुगून येतील. परतलेले मनुके एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत. आता याच तुपात एक वाटी भरून खजूर परतून घ्यायचे आहेत. हे 200 ग्रॅम खजूर आहेत. खजुराचं वजन बिया काढल्यानंतर केलेलं आहे. अशा पद्धतीने खजूर तुपात परतून घेतला की तो मस्त मऊसर होतो आणि मऊसर झाल्यामुळे मिक्सरमधून बारीक करायला सोपा पडतो. खजूर सुद्धा मी 10 मिनिटं परतून घेतलेला आहे आणि तो सुद्धा मनुकांबरोबर काढून घेऊया. ही आहे एक वाटी भरून आणि वजनाने 100 ग्रॅम खारीक पावडर. खारीक पावडर सुद्धा 5 मिनिटं परतून घ्यायची आहे. खारीक पावडर परतून घेतली की त्याचा गोडवा अधिक खुलून येतो. या लाडवात आपण मखाणे, तीळ, आळशी, खजूर, मनुका, सुकं खोबरं, सुकामेवा, खारीक पावडर, अळीव, खसखस, गूळ, डाळवं या सगळ्याचा वापर केलेला आहे. यांचे हेल्थ बेनिफिट्स मी जर या व्हिडिओमध्ये सांगत बसले तर व्हिडिओ खूपच मोठा होईल आणि तुम्हाला कंटाळवाणाही वाटेल. आणि कसं आहे ना, हल्ली गुगल सर्च केलं की आपल्याला कुठलीही माहिती अगदी पटकन मिळते. त्यामुळे यातल्या कुठल्याही घटकाचे तुम्हाला हेल्थ बेनिफिट्स जाणून घ्यायचे असतील तर गुगल सर्च नक्की करा. खारीक पावडर सुद्धा भाजून झालेली आहे. आता सगळं जिन्नस थंड करून आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. फक्त मिक्सरमधून काढताना मी जो क्रम सांगितलाय त्याच क्रमाने सगळं जिन्नस बारीक करून घ्या. सगळ्यात आधी आपण डाळवं बारीक करून घेणार आहोत. याची अगदी बारीक पावडर करून घ्यायची आहे. हे बघा, डाळवं अगदी जसं आपलं बेसन असतं ना तसं मस्त बारीक झालेलं आहे. आता यात आपण घालणार आहोत खारीक पावडर. खारीक पावडर बारीकच असते पण आणखीन एक जीव होऊन जाते.
ही अशी. बारीक केलेलं डाळवं आणि खारीक पावडर परातीत काढून घेऊया. यानंतर मखाण्यांची बारीक पावडर करून घ्यायची आहे आणि ती सुद्धा परातीत काढून घेऊया. मखाण्यांची ही अशी बारीक पावडर करण्यासाठी तुम्हाला 4 ते 5 वेळा मिक्सर फिरवावा लागेल. यानंतर तीळ आणि आळशीची बारीक पावडर करून ती सुद्धा परातीत काढून घेऊया. तिळाला आणि आळशीला स्वतःचं अंगचं भरपूर तेल असतं, त्यामुळे यांना मिक्सरमध्ये फिरवताना खूप जास्त जोरात फिरवू नका, नाहीतर पावडर होण्याऐवजी सगळं तेल निघून येईल. मगजबी, सुकामेवा आणि सुकं खोबरं यांची एकत्र पावडर करून घेतलेली आहे. या पावडरीतच खजूर आणि मनुका घालून पुन्हा एकदा बारीक करून घेऊ. खजूर मनुका घातल्यानंतर मात्र पावडर करताना थोडं जड जाईल. मिश्रण चमच्याने खालीवर करत करत मिक्सर फिरवायचा आहे. सगळे मनुके पूर्णपणे बारीक झाले नाहीत तरीही हरकत नाही, आपण पुन्हा एकदा याची मिक्सरमधनं पावडर करणार आहोत तेव्हा मात्र ते एकजीव होऊन जातील. आता हे सगळं हाताने एकजीव करून घेऊया. हा वाटीभर आणि वजनाने 200 ग्रॅम गूळ यात घालायचा आहे. गूळ मी बारीक चिरून घेतलेला आहे आणि शक्यतो हा असा ऑर्गॅनिक मऊसर गूळ घ्या. गुळाची पावडर मात्र चालणार नाही, कारण त्याला चिकटपणा नसतो, त्यामुळे लाडूला बाइंडिंग येणार नाही. 1 टेबलस्पून सुंठ पावडर घातलेली आहे. पावसाळ्यात आणि हिवाळ्यात सुंठ पावडर आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर असते. 1 टीस्पून वेलदोड्याची पूड घातली आहे आणि हे अर्ध जायफळ मी किसून घालणार आहे. पुन्हा एकदा हाताने सगळं एकजीव करून घेऊया. हे लाडू एवढे पौष्टिक आहेत ना की तुमच्या डोक्यापासून पायापर्यंतच्या सगळ्या समस्यांवर गुणकारी आहेत. केसांचे आणि त्वचेचे प्रॉब्लेम्स, हॉर्मोनल इम्बॅलन्स, रक्ताची कमतरता, सतत थकवा, अशक्तपणा येणं या आणि अशा अनेक समस्यांवर रामबाण इलाज आहेत. सगळं मिश्रण हाताने मिक्स करून झालेलं आहे आणि आता हे पुन्हा एकदा मिक्सरमधून काढायचं आहे. जास्त असल्यामुळे मी हे 4 बॅचमध्ये मिक्सरमधून काढणार आहे. मिक्सरमधून काढल्यावर याचा रंग हा असा अधिक खुलून येईल. ही झाली पहिली बॅच, ही दुसरी बॅच, ही तिसरी बॅच आणि ही शेवटची चौथी बॅच. आता आपण यात घालणार आहोत भाजून ठेवलेले अळीव आणि खसखस आणि सगळं पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. लाडूसाठीचं आपलं पीठ तयार आहे. आता याचे लाडू बांधता येत आहेत का ते बघूया. थोडं थोडं पीठ हातात घेऊन आता व्हिडिओमध्ये जसा दाखवलाय तसा लाडू बांधून घ्या. तुम्हाला जर असं वाटलं की मिश्रण खूपच कोरडं आहे आणि त्याचे लाडू बांधता येत नाहीयेत तर त्याच्यात 2 ते 3 चमचे तूप पातळ करून घाला. हे बघा, माझे 4 लाडू बांधून झालेले आहेत तरीही हात कोरडे आहेत, अजिबात तेलकट तुपट झालेले नाहीत, कारण आपण यात अगदी कमी तुपाचा वापर केलेला आहे. ज्यांना अंगचं तेल सुटतं अशा तेलबिया आपण या लाडवांमध्ये वापरल्यामुळे आपल्या जॉईंट्ससाठी हे लाडू वंगणाचं काम करतात. कंबरदुखी, पाठदुखीवर अत्यंत गुणकारी आहेत. दिलेल्या साहित्याच्या प्रमाणात एकूण 42 ते 45 लाडू होतील. लाडू हवाबंद डब्यात भरून ठेवले तर महिनाभर उत्तम टिकतील. आणि आता मी तुम्हाला एक लाडू फोडून आतलं टेक्स्चर दाखवते. हे बघा, किती छान तुकतुकीत दिसतायत ना लाडू. आपण फोडून बघूया. किती मस्त पटकन लाडू फुटलेला आहे आणि आतून बघा कसा छान दिसतोय, एकदम मऊसूत, तोंडात टाकताच विरघळेल असा. म्हणजे माझी छोटी चिमुकली 3 वर्षाची मैत्रीण असो किंवा 90ची 100ची एखादी आजीबाई असो, ज्यांच्या तोंडात दात नसतील त्यांना अगदी ओठाने सुद्धा हे लाडू खाता येतील इतके मऊसूत आहेत. सो फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर त्याला भरपूर प्रमाणात लाईक करा, व्हिडिओ तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत शेअर करा आणि अशाच इनोव्हेटिव्ह रेसिपीज बघण्यासाठी सुहानीज किचनला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एका नवीन रेसिपीसह, पण तोपर्यंत बाय बाय.